नमस्कार, माझं नाव गणेश बबन राऊत, राहणार गिरवी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझ्याकडे 4 एकर क्षेत्र आहे तरकारीसाठी. साधारण एक 8-10 वर्ष झालं तरकारी करतो. पण एक 2 वर्षानंतर, 2 वर्षापूर्वी आम्हाला फ्रुटवाला बागायतदारतर्फे समजलं त्यांच्यातर्फे की बाबा फ्रुट बागायतदार जी एक ते शेतकऱ्यांना सहकार्य करते किंवा विविध खतांचं किंवा ग्रेडबद्दल माहिती किंवा कुठले पीक आता सध्या अवेलेबल कशी आहे, कधी लागवड कशी करावी याबद्दल माहिती समजली. आणि ज्यावेळेस गणेश सरांशी भेटलो, सविस्तर चर्चा झाली की कुठल्या स्टेजला कुठली खतं गेली पाहिजेत किंवा आपण खतांचा अतिरिक्त वापर कसा करतोय. तर यामध्ये विशेष एक सांगू वाटतंय की बाबा त्यांनी जो उपक्रम चालू केला आहे की शेतकऱ्यांचे साठी फ्रुटवाला बागायतदारची नोंदवही. बघा आता कसं होतं, आमच्या गावाकडले शेतकरी एका दिवशी किती खतं आणतील, अगदी 10,000ची खतं आणतील, पण त्याची नोंद कुठेच ठेवत नाहीत किंवा आपल्या पिकाला काय लागू झालं किंवा कशाचा रिझल्ट आला किंवा कशाचा नाही, तर हे आपल्या रोजच्या कामामुळं नोंद ठेवणं शक्य नसतंय त्यांना की वेळ नसतोय. पण फ्रुटवाला बागायतदारामुळं काय झालं की त्यांनी एक वही दिली आम्हाला उपलब्ध करून की जे खतं सोडायचेत ते खताचं त्यामध्ये नोंद करून दिले. आणि नंतर लक्षात आलं की बाबा हे खरं खत आपल्याला खरंच उपयोगी आलं का किंवा उपयोगी येतंय का, याचा उपयोग होतोय का, ह्याचं परीक्षण बऱ्यापैकी झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता दुसरा जो प्लॉट आहे पुढल्या वर्षीचा माझा प्लॉट जो येईल त्याला ह्या नोंदवहीचा उपयोग होईल की बाबा हे खत आपल्याला समजा उदाहरणार्थ धरून चला की एखादं कीटकनाशक त्यावेळेस चाललंच नाही आहे, तर ह्या वर्षी अतिरिक्त खर्च वाचला ना त्याचा. आणि विशेष म्हणजे गायडन्स झाला खूप महत्त्वाचा मोठा.